Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहराच्या सातपूर परिसरातील बारदान फाटा या ठिकाणी पवार फार्म समोर एका भरधाव कारने पादचारी महिलेला जोरदार धडक दिल्याने त्यात वैशाली किशोर शिंदे, वयवर्ष एकतीस, राहणार हनुमान नगर, मोतीवाला कॉलेज पाठीमागे, या महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना काल संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास घडली होती. या घटनेनंतर वाहन चालक फरार झाला होता. या अपघातातील Alto car number M H zero तीन बी ई सहासष्ट चौतीस चा चालक देवचंद तिदमे, वयवर्ष एकावन्न, या आरोपीला गंगापूर पोलिसांनी अवघ्या काही तासातच अटक केली आहे. या प्रकरणी त्याच्यावर हिट अँड रनचा गुन्हा दाखल करून या अपघाताचा पुढील तपास गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याची टीम करत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.